नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला इतका चांगला सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही आहात म्हणूनच आपला हा चॅनल आहे. ओके, सो धन्यवाद. आता तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल की आपला व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि मी खूप चांगल्या चांगल्या आणि महत्त्वाच्या विषयावरती व्हिडिओ बनवत असतो. त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे की ज्याच्यातून सगळ्या आपल्या मराठी माणसांच्या अवेअरनेससाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. शक्यतो मार्केटमध्ये बघा सगळेजण आपापला पैसा कमवणे किंवा बिझनेस करणे याच्या पाठीमागे पडलेले आहेत. सो आपण आपल्या मराठी माणसांना जागरूक करण्यासाठी हे जे व्हिडिओ बनवतो आणि तुमचं करिअर घडवण्यासाठी जे व्हिडिओ बनवतो आहे, ओके, ते तुम्हाला आवडत असेल तर 100% तुम्ही लाईक आणि शेअर, सबस्क्राईब वगैरे अशा गोष्टी ज्या असतात त्या 100% करणार, कारण आपले एम आहे मराठी माणसं पुढे गेली पाहिजेत आणि आपल्या मराठी माणसांना योग्य दिशा भेटली पाहिजे. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. Basically SAP fresher, okay, fresher म्हणजे आपण कोणाला म्हणतो फ्रेशर, जस्ट आता त्यांनी डिग्री केलेली आहे किंवा शिक्षण झालेलं आहे तुमचं, त्यानंतर तुम्ही एखादा कोर्स करताय, जसं की SAP course करताय. ओके, तर SAP course केल्यानंतर तुम्ही कोर्स कशासाठी करताय, job घेण्यासाठी करताय, बरोबर. मग तुम्ही काय झाला, जॉबसाठी SAP fresher झाला, बरोबर ना, डिग्री पासआउट करून तुम्ही. आणि एक्सपिरियन्स म्हणजे काय, जर तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये काम करत असाल तिथे तुम्हाला थोडासा एक्सपिरियन्स आला, थोडंसं अनुभव आला की त्याला मग एक्सपिरियन्स्ड म्हणतात. आता सगळ्यात चॅलेंज कोणाला आहे, मेजर प्रॉब्लेम कोणाला आहे, तर ज्यांचं SAP झालेलं आहे किंवा जे SAP training करणार आहेत ते झाल्यानंतर तुमचं जे job लागण्यासाठी जे काही तुम्हाला अडचणी येतात किंवा जे प्रॉब्लेम तुम्ही फेस करता त्याच्यावरती मी आज थोडासा अवेअरनेससाठी हा व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओमधून तुम्हाला थोडंसं वाईटही वाटेल किंवा तुम्हाला ते फॅक्टही समजतील, पण होप तुमच्या चांगल्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते लिंक करून तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सगळं एक ज्ञान थोडंसं येणार आहे, थोडंसं नॉलेज भेटणार आहे. सो स्किप वगैरे केला तर मग तुम्हाला ह्या व्हिडिओतून दुसरा तुम्ही अर्थ काढाल. सो ही एक रिक्वेस्ट होती, बरोबर. आता एक रहस्य म्हणजे काय, तर तुम्हाला कळत नाही आहे की आता मी ट्रेनिंग घेतलेलं आहे, SAP fresher आहे आणि मला job भेटत नाही आहे, मग मला घरून प्रेशर आहे, मग मी घरी जाऊ की कंपनीमध्ये job बघू, काय करावं ते तुम्हाला कळत नाही आहे. सो हे एका सत्य घटना आहे ज्या माझ्याबरोबर स्टुडंट शेअर करतात, आपली मराठी माणसं शेअर करतात, त्याच्यावरती मी बेसिकली बनवतो आहे. सो बघा, लक्षात ठेवा, SAP फ्रेशरला शक्यतो सध्या वॅकन्सी नाही आहेत, भविष्यामध्ये येतील नाही येतील, ठीक आहे. आता याच्यावरून तुम्हाला ह्या मी छोटे छोटे आयकॉन्स टाकण्याचा प्रयत्न करून तुम्हाला व्हिज्युअली समजवण्याचा प्रयत्न करतोय की सध्या फ्रेशरला वॅकन्सी नाही आहेत, ठीक आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, SAP training तुम्ही करत असाल डिग्री पासआउट झाल्यानंतर तर लगेच जॉबची एक्सपेक्टेशन्स करू नका. काही काही जण एक्सपेक्ट करतात की मी आता ट्रेनिंग घेतलेलं आहे तर मला लगेच job लागला पाहिजे, असं काही नाही आहे. कंपन्या आहेत त्या फ्रेशर लगेच कॅम्पस रिक्रुटमेंट जे होतात तिथून डायरेक्टली ते घेतात आणि ट्रेनिंग देऊन त्यांना जॉबसाठी हायर करतात. So basically as a fresher जर आपण ट्रेनिंग करून जर job एक्सपेक्ट करत असाल तर सध्या तर ते नका करू. सध्या वॅकन्सी नाही आहेत, खूप कमी वॅकन्सीज आहेत. रेफरल्स किंवा तुमचा कुठे काही एक चांगला रेफरन्स असेल तरच तुम्हाला तिकडे job भेटतो. सो भविष्यामध्ये चांगल्या वॅकन्सी निर्माण होतील आपल्या फ्रेशर मराठी माणसांसाठी किंवा फ्रेशर लोकांसाठी, तर चांगली गोष्ट आहे. त्याच्यावरती आपण एक नजर ठेवू आणि फ्युचरमध्ये तुम्हाला इन्फॉर्म करेल त्याच्यावरती. पण सध्या तरी त्याच्यावरती वॅकन्सी नाही आहेत, हे क्लिअर कट तुम्हाला मी सांगतोय. कोण म्हणत असेल की तुम्ही ट्रेनिंग करा आणि तुम्हाला job देतो ॲज अ फ्रेशर, ते कम्प्लिटली चुकीचं आहे आणि त्यालाच म्हणतात की जॉबचा स्कॅम जो आहे तो अलर्ट जे आहेत, ठीक आहे, ते मार्केटमध्ये सध्या यायला लागलेले आहेत. मलाच आत्ता रिसेंटली एका मुलाने, मराठी मुलांनी कॉल केला की सर माझ्या बाबतीत असं असं घडलेलं आहे आणि मी काय करू. त्यांनी 2 लाख रुपये एका कुठल्या तरी ट्रेनिंग एजन्सीला किंवा कोणाला तरी दिले आणि job लावतो म्हणून. बघा, ट्रेनिंगची फी एवढी नाही आहे. मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, 3 लाखाचा कोर्स 16,000मध्ये, 16-20 हजार रुपये ट्रेनिंगची फी आहे. जॉबसाठी जर पैसे तुम्ही जर कोणाला देत असाल, ठीक आहे, तर ते कम्प्लिटली चुकीचं आहे. कोणीही job तुम्हाला पैसे घेऊन लावणार नाही. जर लावत असेल तर 100% तो फ्रॉड तुमच्याबरोबर घडतोय, स्कॅम घडतोय. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे मी बॅकडोर दाखवतोय थोडंसं इथे, कारण मार्केटमध्ये काही जण असे असतात की आम्ही तुम्हाला job लावून देतो, आम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून देतो आणि तुम्ही एवढी फी भरा आणि तुम्हाला 100% job लावतो, आमचा चांगला रेफरन्स आहे. नो, हे अजिबात अजिबात म्हणजे एकदम न पटण्यासारखं आहे, खोटं आहे. लक्षात ठेवा, बॅकडोर जॉब्स हे मिळत नाहीत. जर कोण देत असेल तर त्याच्या नादी तुम्ही लागू नका. मराठी माणसांना मी तुम्हाला एक विनंती करतोय की असे कोणतेही पैसे देऊन कुठेही तुमचे कोणत्याही फ्रॉडमध्ये फसू नका. सगळे स्कॅम करत आहेत, ठीक आहे. मार्केटमध्ये जो कोणी उठतोय आणि सगळा पैसा कमवण्यासाठी बसतोय, तुम्हाला कोणीही फुकटमध्ये ज्ञान देत नाहीये. लक्षात ठेवा, काही जणच असे असतात की तुम्हाला आपलं म्हणून थोडंसं नॉलेज देतात. आता बघा, ट्रेनिंग घेताय, त्यासाठी फी देताय, हां ते ओके आहे, कारण तुम्ही काहीतरी घेताय तर तुम्हाला त्यासाठी काही फी मोजावी लागेल. त्याच्या बाबतीत माझा म्हणजे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे किंवा ऑब्जेक्शन त्याच्यावरती नाही आहे. माझं ऑब्जेक्शन कोणावरती आहे की जे जॉबच्या नावाखाली ते ट्रेनिंग घेतात आणि त्याच्यामागे पैसे उकळतात, त्यांच्यामागे आपल्याला मग त्यांना सपोर्ट करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला job लावून देतो आणि तुमची एवढी 1 लाख रुपये फी भरा, ट्रेनिंग एवढं करा, आपल्याकडे करा, कम्प्लिटली चुकीचं आहे. तुमचा टाईम वेस्ट नका करू. ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. SAP fresher आहात तर सध्या थोडंसं थांबा, या सगळ्या गोष्टीच्या नादी नका लावू. काही काही जणांचा गॅप पडलेला असतो, तर तुम्ही खाली बघत असाल इथे की फेक एक्सपिरियन्स ही कन्सेप्ट आलेली आहे. आता मला हेच कळत नाही आहे की कंपन्या तुम्हाला फॉर्म 16 मागतायत, PF मागतायत आणि डॉक्युमेंट्स मागतायत, आणि जी कंपनी गुगलवरती अस्तित्वात नाही आहे त्या कंपनीचा फेक एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही कसं जाताय?
एवढे पैसे का देताय? 25,000, 50,000, लाख लाख, 2-2 लाख रुपये तुम्ही फेक एक्सपिरियन्ससाठी, सर्टिफिकेटसाठी पैसे देता आणि तिथे तुम्ही जाता, तिथे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन फेल होतं आहे तुमचं. कंपनी तुमचं रिझ्यूम बघून, त्याच्यातले कंपनी बघून ओळखतात. आता एखादा TCSचा मुलगा आपला जर ॲक्सेंचरमध्ये गेला तर तो लक्षात येतं की हा बाबा हा TCSमधून आला आहे आणि तुम्ही कुठेतरी ABC XYZ company जी अस्तित्वात नाही आहे त्याचा एक्सपिरियन्स घेऊन गेला आहे, त्याचा काय फायदा आहे? त्याचा काहीच फायदा नाही आहे ना, तो कम्प्लिटली चुकीचा आहे. तर हे जे तुम्हाला मार्केटमध्ये job लागण्यासाठीचे आश्वासन देतात, हे सगळे ऑप्शन दिसत आहेत ना, हे कम्प्लिटली चुकीचं आहे. त्याच्या नादी नका लागू. ओके, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. हे सगळे स्कॅम आहे, फ्रॉड आहे. कुणीही पैसे घेऊन तुम्हाला job लावू शकत नाही आहे, कोणी सपोर्ट करत नाही, फोन उचलत नाही आहे तुमचा. बघा, हे तुम्हाला मी एवढं का सांगतो, आपले आत्तापर्यंतचे व्हिडिओ आपण असे बनवले होते, पण माझ्यापर्यंत असले हे केसेस येतात आणि मला त्याच्यातून खूप वाईट वाटतं की आपली मराठी माणसांना मी एवढं गाईड करतो आणि ही आपली माणसं ह्याच्यामध्ये फसतायत, पैसे घालवत आहेत. ओके, घरच्यांनी आपल्याला कष्ट करून पैसे दिलेले असतात, ते आपण इकडे बिनधास्त वेस्ट करतोय. ट्रेनिंगला पण एवढे मोठे पैसे द्यायची गरज नाही आहे. कुठून तरी चांगलं नॉलेज घ्या, व्यवस्थित थोडेसे पैसे देऊन ते करा. तुम्ही ते लाख रुपये देऊन 20,000चा job घेण्यापेक्षा 5 महिने निवांत बसा ना. ते लाख रुपये तुम्ही 5 महिने स्पेंड करा, सॅलरी येते म्हणून 5 महिने चांगलं नॉलेज अपग्रेड करून मग job ला लागा. का असं करताय तुम्ही, हेच मला कळत नाही आहे. कम्प्लिटली वेस्ट ऑफ मनी आणि वेस्ट ऑफ टाईम आहे तुमचा. ह्या तुम्हाला स्क्रीनवरती मला हे दाखवायचं आहे ते हेच आहे की पैसे देऊन कुणालाही काही होत नाही आहे. खूप केअरफुली डिसिजन घ्या, तुमच्या मित्रांना विचारा. ओके, कुठल्या आता काही काही कंपन्या अशा आहेत की त्या फेक एक्सपिरियन्स देतात तुम्हाला आणि काही काही जण असे आहेत की तुम्हाला फेक जॉब्स देतात. job देतात म्हणजे काय की तुम्ही 10,000 रुपये भरा, आम्ही तुम्हाला job देऊ. आणि काही काही जण देतात पण, आणि एका महिन्यामध्ये काढून टाकतात प्रोजेक्ट नाही म्हणून. याला काय अर्थ आहे? म्हणजे तुम्ही 10,000 रुपये दिला, 7,000 रुपये तुम्हाला स्टायपंड दिला, झालं, त्याने त्याचे काम करून घेतलं महिन्याभर तुमचं, रात्रंदिवस झालं, फसले तुम्ही इथं. फ्रस्ट्रेशन आहे, घरच्यांचा दबाव असतो, ठीक आहे. मग घरी जाऊ की कंपनीत जाऊ, मी तर सिटीमध्ये आलेलो असतो, मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद अशा ठिकाणी गेलेलं असता तुम्ही मित्रांच्या नादी. आणि हे कोणाच्या नादी लागून होतं की माझ्या मित्रांनी सांगितलं, माझ्या ह्या रिलेटिव्हनी सांगितलं. त्याला रिअल फॅक्ट विचारा ना, त्याला पण माहिती नसतं काय करतोय तो. तर कोणालाही फसायचं नाही आहे. तर याच्यातून सगळ्यात वाचण्यासाठी मी तुम्हाला काही ऑप्शन सांगतोय आता. तर काही मी फॅक्ट्स माझ्या थोड्या एक्सपिरियन्समधून सांगतोय की बेसिकली तुम्ही जर SAP fresher असाल तर कम्प्लिटली काय करा, थोडंसं ट्रेनिंग घेत असलं तुम्ही तर तुमची ती प्रॅक्टिस आहे ती जेन्युनली प्रॅक्टिस करा. फर्स्ट पॉईंट, एक डेमो प्रोजेक्ट करा. रिअल टाईम प्रोजेक्ट कोणच देत नाही, तिथे पण फसू नका. डेमो सर्व्हरवरती आपला डेमो प्रोजेक्ट करा. आपले 2 व्हिडिओ आहेत, त्याच्यातून नॉलेज घ्या तुम्ही. ओके, आणि हे एक लक्षात ठेवा, जर कोणी तुम्हाला फ्रेशरसाठी हायर करत असेल आणि जर तुम्हाला खरंच नॉलेज असेल, तुमची खरंच प्रॅक्टिस झाली असेल आणि तुम्ही प्रॉपर इंटरव्ह्यू जर दिला तर फ्रेशर म्हणून पण तुम्हाला ते हायर करतात. असे पण एक्झाम्पल माझ्याकडे आहेत. ओके, तर खरंच तुमच्याकडे तेवढं जिद्दीनं तुम्ही अभ्यास केला असेल आणि तुम्हाला नॉलेज असेल तर 100% तुम्हाला ॲज अ फ्रेशर म्हणून पण job लागणार. याच्यातून मी असं म्हणत नाही की तुम्हाला job लागणार नाही आहे. आता पाठीमागं आपण जे डिस्कस केलं अशा काही गोष्टी करत असाल तर नाही मग. ओके, आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणालाही पैसे देऊ नका. पैसे देऊन जर तुम्हाला job कोण लावत असेल तर ते कम्प्लिटली चुकीचं आहे. सगळे पैसे कमवायला बसलेले आहे, कोण कोणाला job देत नाही. एखाद्या तुमच्या नातेवाईकाला, रिलेटिव्हला रिझ्युमे देऊन बघा, तो होय होय म्हणतो आणि परत फोन उचलत नाही. फॅक्ट्स आहेत सगळे, बरोबर. आणि 100% तुम्हाला पटत असणार आहे, काय काय लोकांना खटकत असणार आहे ते, बट त्यांना हे मान्य करावेच लागेल, कारण सिच्युएशन आहे मार्केटमधली. ओके, मी काय सगळा पैसा कमवण्यासाठी बसलेलो नाही आहे. आपण इथे कोणीही सगळ्यांना अवेअरनेससाठी आणि सगळ्यांना मराठी माणसांना आपल्या पुढे जाण्यासाठी, ओके, कुठेही त्यांनी फसू नये हेच ह्याच्यातून इंटेन्शन असतं. आणि पाचवी गोष्ट म्हणजे काय, job guarantee. जर कोण job गॅरंटी देत आहे ना, तिथून पहिले उठून जावं, कारण job गॅरंटी कोण देत नाही आहे. मला ज्यावेळेस कॉन्टॅक्ट करतात आणि ते म्हणतात की सर तुम्ही job देता का वगैरे, मी सरळ सांगतो नो job गॅरंटी. आपण तुम्हाला टेक्निकली स्ट्रॉंग बनवू, तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी कॅपेबल बनवू. ओके, तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक कसं होत नाही ते बघू आपण, बट job गॅरंटी देतोय नो, हे शक्य नाही. कोणीही job गॅरंटी देऊ शकत नाही. मग जो job गॅरंटी देतो तो तुम्हाला लाखो रुपयांनी फी चार्ज करतो का, त्याचे पण काहीतरी जुगाड असतात आणि तुमच्याकडून तेवढा प्रयत्न करून घेतात आणि त्यातले 10% जॉबला लागतात फक्त, असे देणारे आहेत ते. त्यामुळं असल्या काही गोष्टीच्या नादी लागू नका तुम्ही. सहावी गोष्ट म्हणजे जर तुम्ही फ्रेशर असाल, डायरेक्ट कन्सल्टंट म्हणून नाही आहे, कुठेतरी एंड युजर म्हणून लागा. सहावी सातवी गोष्ट म्हणजे परत कुठेतरी एक्सपिरियन्स गेन करा. आता इंजिनिअरिंग वगैरे केलं असेल तर कोअर फील्डमध्ये जावा, ट्रेनिंग घेतलं असेल तरी पण जावा, 6 महिने वर्षभर एक्सपिरियन्स गेन करा. एक्सपिरियन्स घेतला की तुम्हाला कोण हात धरत नाही, 100% तुम्हाला लगेच वॅकन्सीज आहेत, तुम्ही लगेच कुठे ना कुठे जॉबला, चांगल्या जॉबला लावू शकता आणि फ्युचरमध्ये परत चांगली ग्रोथ करू शकता. बट फ्रेशर म्हणून हे सगळं करू नका. हे एक अवेअरनेससाठी व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर हे 7 फॅक्टचा एक स्क्रीनशॉट काढा आणि मोबाईलमध्ये ठेवा आणि हा व्हिडिओ जे असे काही करत आहेत किंवा जे फसत आहेत त्यांच्याबरोबर पाठवा. सरळ मार्गे व्यवस्थित करा, कुठेही फसू नका. जर बघा पैसे न देता न काय करता सुखासुखी चांगल्या मार्गाने तुम्हाला जर job भेटत असेल आणि कोण तुम्हाला मदत करत असेल, बिंदास तिकडे जावा. बट हे असले स्कॅम आणि फ्रॉड आणि मनी पैशाच्या ह्याच्यामध्ये जर अडकत असाल, बिंदास तिथून एक स्टेप पाठीमागे या, दुसरं काहीतरी करा. ओके, हेच मला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं असेल. कोणाचं मन दुखलं असेल तर माझा हा इंटेन्शन चांगलं होतं, तर तेवढं मला आपल्याला समजून घ्या. आणि इथून पुढे पण असेच आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाऊ. काही व्हिडिओ मी रिअल फॅक्टवरती बनवेल, SAPच्या अवेअरनेससाठी बनवेल, एक्सपिरियन्स आणि फ्रेशर लोकांसाठी आणि आपल्या मेन म्हणजे आपल्या मराठी माणसांसाठी. ओके मित्रांनो, व्हिडिओ हा 100% तुम्हाला पटला असेल तर एक लाईक करा किंवा कमेंट करा. ओके, तोपर्यंत जय महाराष्ट्र.